सोन्या काय होतंय? सोन्या काय होतंय?
उलटी यायला लागली.
सोन्याला काय होतंय?
उलटी येते.
हर्षद,
आता काय करू?
सोन्या धरू नको ना मला.
उलटी यायला लागली.
माझं फुटके आधीच.
सोन्या काय होतंय?
उलटी यायला लागली नितीन, प्लीज.
बंद करा, आता तर कापायला लागलं.
रेल्वे कस तरी झालंय.
लाईट गेली काय सर? लाईट गेली. तुमचं नशीब खोटं आहे जरा.
लाईट गेली.
नशीब खोटं आहे.
इथं थांबायचं आम्ही.
जनरेटर चालू सर.
जनरेटर काय चालू व्हायचं?
काय नाही, काय नशीबातच नाही तुमच्या आज.
नशिबात नाही. चला उतरा. हॅलो, बोला की.
काय विषय तुम्हाला बोलायचे का काही?
अरे काय, उभा राहू?
माझ्याकडे पाच वाजता.
उभा राहू का?
बरं बरं सर, तुम्ही कुठे येतं?
हा बोला बोला तुम्ही. हा.
अं, तुला सांगतो, दुर्दैव असू नसू नाही.
आली.
याला म्हणा, याला काय म्हणायचं? त्यांच्यावर लाव, त्यांच्यावर.
ते बारकाले पोर. काय असेल का काय विषय? बस ना, माझ्यावर कवर कॅमेरा लावतो.
सर, काय विषय आहे?
काय नाही आता.
नाही बसायचं.
नाही भाऊ, मी फक्त पाण्यात. टाकलं. आ. काहीच होत नाही, काहीच नाही होत. हे हटकून करत.
वाट लागली बा त्याची.
सोन्या धर. धर.
त्यांना बघून कोणी कुणाला का मला.
छोट्या छोट्या.
व्हिडिओ माझे बघतात, कोणाची एखाद्या फॅन कसं काय सांगू शकतो?
Nitin Aswar sir.
Nitin Aswar.
Nitin काय?
Nitin Aswar.
Nitin.
कुठं बघितलं तुम्ही मला?
Mobile, YouTube.
हा, Facebook, YouTube.
YouTube, YouTube, युट्यूबला आहेत ना तुम्ही?
हा, युट्यूब.
नितीन काय?
अस्वल. तुम्ही कुठले?
आम्ही खरडा.
आमच्या हा.
जामखेड खरडा. हो, जवळच आहे मग.
आम्ही
आम्ही कर्जतचे आहेत.
आम्ही खरड्याचे.
जवळचे.
वरडलं की बंद करा.
अहो, वरडा- ही काय लॉजिक आहे?
ए जा ना सोन्या, जा जा सोन्या जा. ए, जा, जा बाया, जा. ए जा जा. हा, माझ्याकडे दे, माझ्याकडे चल कॅमेरा. हा.
ओरडलं की बंद करायचा.
हा दर तर हा येऊ लावतो ह्याचा हा.
छोट्या चल ना.
हो, मला अजून घाम थांबा नाही माझा.
तुला सांगतो, ही एवढे विचित्र पोरं आहेत, इतके भेकाड पोरं असू शकतात का या वयात?
हो नितीन आजी, नकोच मला. बे वाटायला लागलं.
ए, इकडे बघ ए, इकडे बघ भाऊ, इकडे बघ.
बसलं का फॉल्ट नाही ना?
दोघे जण पलीकडून जावा.
लय नका बिंगू बर का.
सोन्या थोडं वर डोकं कर, सोन्या डोकं वर कर का.
दोघ जण अपोजिटला बसा त्यासाठी.
शेजारी शेजारी नका बसू.
ए ऋषी कुठे गेला?
नाही नाही हो, नाही तर खाली उतरायला आम्हाला इथून.
काय नाही काय नाही, फिरव फिरव खपा खप.
हा ऋषी, इकडे बघ.
आणि
ते अ, आधी तुम्ही बसलात ही ठीक आहे, पण त्याबरोबर खाजवलं पाहिजे.
कायच वाटत पण फिलिंगच येणार. दिलेच नाही नाही सर. ते काय कातड्या ओरडल्यासारखं ओरबडल्यासारखं होत.